दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संत नामदेव पोलीस कवायत मैदान हिंगोली येथे सार्वजनिक दसरा महोत्सव समिती हिंगोलीच्या वतीने अंडर सिक्स्टीनचे लेदर बॉल क्रिकेट सामने खेळविण्यात आले. या क्रिकेट स्पर्धेत परभणीच्या संघाने एकवीस हजार रुपयाचे पहिले पारितोषिक पटकावले. दुसरे पारितोषिक अकरा हजार रुपयाचे हिंगोलीच्या संघाने पटकावले. यावेळी सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे अध्यक्ष उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, सार्वजनिक दसरा महोत्सव समितीचे सचिव तहसीलदार श्रीकांत भुजबळ, आमदार तानाजी मुटकुळे, महंत कौशलदास महाराज, माणिकराव टाकळगव्हाणकर, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, प्राध्यापक विलास आगाव, गट विकास अधिकारी विष्णू भोजे, ॲडव्होकेट सुनील भुक्तार, संयोजक रणजी क्रिकेट प्लेयर सन्नी पंडित, नोमान पठाण, शहर पोलीस स्टेशनचे A P I Anand Bansode, R S I Abdul Akhil Abdul Jabbar, coach Imran Kaliwale, umpire Aniket Ghuge, umpire Dnyaneshwar Wakode, coach Syed Sajid, Junaid Shaikh यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
चांगले असे सामने झालेले आहेत. पंचांनी सुद्धा आपली भूमिका खूपच पारदर्शक पद्धतीने दर्शविली.